मध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहिणी भाई, देवाची अख्या ती काय ते एक मंदिर सुरू केलेलं आहे दुसरं बेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे ते जे बायो लोक जे आहेत जे काही दिवाळ्याचे काही कोळी समाज त्यांचा हा वेताळेश्वर मंदिर आहे पूर्वी कॉलरा पटकी असे जे रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान देतो आणि या बेताळेश्वराची एक आख्यातिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जुनो उदार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण करायला घेतलेला आहे त्या गावाचे सगळे ग्रामस्थ त्यांचे अंगेक्ष फेकले तरी त्यांची मागणी होती की ताई आमच्याही देवाचं उद्धार करा तर या गावामध्ये दोन दोन मंदिर होत आहेत तसंच मच्छीमार महिलांनी त्यांच्या मच्छीमार याच्यामध्ये एकमेचं चो छोट मंदिर केलेलं आहे इथे हनुमानाचं मोठं मंदिर आहे अनेक मंदिर या गावाला लाभलेलं आहे आणि हा समुद्र किनारा या गावाला लाभल्यामुळे या ग्रामस्थांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी झेटी करून देऊ दे दे। आज त्यांचा उदरनिर्व मच्छीमारांचा आहे तो मच्छीमार चांगला चालावा आणि त्यांना त्यांच्या संपत्ती दोन पैशाची भर पडावी त्यांना रोजगार प्राप्त व्हा यासाठी आपण या गावाचा पूर्ण धोका बदललेला आहे समोरच आता दहा कोटीची शाळा होत आहे कॉम्प्युटर आणि लायब्ररीच काम चालू आहे पूर्ण व्हायला आलेलं आहे तिथे आपण बँडल आणि हे सगळं फुटपाथ शाळेचं कंपाऊंड स्मशानभूमी सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी समाज मंदिर मच्छी मार्केट फिश मार्केट सगळं आपण भाजी मार्केट तयार केलेलं आहे आणि जवळजवळ आता ऐंशी कोटीच्या वर आपले पैसे गेलेले आणि आपण हळूहळू दिवाळी पर्यंत सगळी कामं पूर्ण होतील आणि या गाव पूर्ण आपण स्मार्ट विलेज म्हणून मोदीजींच्या हातात आपण आणि आपण नरेंद्र काय झालं नवीन छत्र्या उगवल्या होत्या इलेक्शन मध्ये कांदे टमाटे बटाटे छत्र्या वाटणार आहे आणि लोकांना पैशाचं आमिष दाखवणार आहे अशा नवीन लोक निवडणुकी नंतर झाले झालंय आता या ग्रामस्थांना कळत की शेवटी मंदाताई होती म्हणून आज ही काम सुरू झाली भनसोली आणि दिवागावची कळायला लागलं की को। मंदाताईने काम केलं आणि पुढेही ती करत राहिले नाही जरी मतदान कमी झालं तरी आज लोकांना कळलेलं की खरं कोण आणि कोटं कोण आणि म्हणून काही लोकांनी आवाहन केलं की पैसे घेऊन मतदान करू नका पैसे देणारे तात्पुरती उभे राहतात आज समाजाला इथे गरज आहे रात्री उद्या तर कोणी येत नाही इथं तेव्हा माझ्याच कडे लोंगाला हल लागत असं सगळी तर बेलापूर